अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा क्षेत्र तुर्भे बुद्रुक येथे संपन्न. वारकरी संप्रदायाने समृद्ध असलेल्या पोलादपूर तालुक्यातील तुर्भे पंचक्रोशीतील तुर्भे बुद्रुक येथे श्रीहरी ज्ञानेश्वर माऊली मंदिराचा पोथी स्थापना वर्धापन दिन तसेच तपपूर्ती निमित्ताने भव्य अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मोठ्या भक्तिभावात संपन्न होत आहे. हा धार्मिक सोहळा दिनांक सोळा एप्रिल ते एकवीस एप्रिल दरम्यान आयोजित करण्यात आला असून, या उत्सवासाठी मुंबई, पुणे, बडोदा व सुरत येथील ग्रामस्थ मंडळी आवर्जून उपस्थित राहिली आहेत. तुर्भे पंचक्रोशीतील हा अखंड हरिनाम सप्ताह आणि ज्ञानेश्वरी पारायण वारकरी संप्रदायाच्या निष्ठेचे आणि धार्मिकतेचे प्रतीक मानला जातो. लहानपणापासून थोरांपर्यंत सर्वच भक्तगण या कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभागी होत आहेत. या दरम्यान अनेक महाराष्ट्र भूषण कीर्तनकार आपल्या कीर्तनवाणीतून समाज प्रबोधनाचे कार्य करत असून धर्मभक्ती व संस्कृती याचे मोलाचे विचार भाविकांपर्यंत पोहोचवत आहेत. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी तुर्भे बुद्रुक येथील ग्रामस्थांनी नियोजनबद्ध तयारी करत संपूर्ण धार्मिक वातावरण साकारले आहे. हा सोहळा म्हणजे वारकरी परंपरेचा महिमा आणि सामूहिक भक्तीचा उत्तम अनुभव ठरत आहे. अनंत गोळेसह सिद्धेश पवार, मी चोवीस तास, पोलादपूर.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.